नमस्कार, मी मयुरेश वाघ. अ, आज आता सोळा फेब्रुवारी लागलेली आहे. पंधरा फेब्रुवारीची रात्र आहे, सोळा फेब्रुवारी लागली आहे आणि रात्रीचे दोन वाजलेले आहेत. मी आता अ, इकडे जुना जकात नाका म्हणजे या ठिकाणी उभा आहे आणि म्हाडाकडे जाणारा जो रोड आहे त्या ठिकाणी पोलिसांची नाकाबंदी सुरू आहे. आपण जर बघितलं तर इकडे पोलीस कर्मचारी, अधिकारी स्वतः इकडे अ, हजर आहेत आणि प्रत्येक येणाऱ्या जाणाऱ्या वाहनाची तपासणी केली जाते. ही तपासणी दररोज अ, करण्यात येत येत आहे, सुरू करण्यात आली आहे. समोरच बोळींज पोलीस स्टेशन आहे, म्हाडा संकुल आहे आणि हा जुना जकात नाका आहे. हा जुना जकात नाका आपण जर बघितलं तर इकडे आत्ताच्या घडीला एक अधिकारी आणि एम एस एफचे कर्मचारी आहेत आणि तीन पोलीस कर्मचारी आहेत. त्यांच्यावर ट्रॅफिकचे सुद्धा कर्मचारी असतात. अ, वाहनं जी येतात रात्रीच्या वेळेला, अ, साधारण रात्री बारा ते रात्री तीन या वेळेत येणारी वाहनं, अ, येणारी वाहनं कुठून येत आहेत, अ, कु-, त्या वाहनांमध्ये काय आहे, कोण बसलेलं आहे, वाहनांची कागदपत्र आहेत का, हे सगळं तपासलं जातं आणि, अ, तपासलं जातं आणि, अ, त्याची नोंद केली जाते. त्यांच्यासोबत ट्रॅफिक पोलीससुद्धा असतो, त्यांच्यासोबत ट्रॅफिक पोलीससुद्धा असतो. जो ट्रॅफिक पोलीस, अ, जर मोटर वाहन कायद्याचं कोणी उल्लंघन केलं, नियमांचं उल्लंघन केलं तर त्याला दंडात्मक कारवाई केली जाते. आपण बघितलं तर आता इकडे पोलीस, अ, दोन हे कर्मचारी आहेत, हे, अ, वाहनाचं चेकिंग करतायत. त्याच्यामागे एक M S C B M S एफचे कर्मचारी आहेत, ते, अ, वाहनाचं चे-, चेकिंग करतायत. आणि, अ, अगदी छान काम करता मयुरेश भाऊ, एक एवढ्या रात्री पण live लोकं बघतायत, धन्यवाद. तर ही नाकाबंदी नियमित नाक नियमित स्वरूपाची नाकाबंदी आहे. रात्री एक ते तीन आकाश हडळ विरार पूर्व, आ, ही नाकाबंदी, अ, नियमित स्वरूपाची नाकाबंदी आहे असं सांगण्यात आलं आहे. मीरा भाईंदर वसई विरार पोलीस आयुक्तालयाच्या हद्दीमध्ये, अ, मीरा भाईंदर वसई विरार पोलीस आयुक्तालयाच्या हद्दीमध्ये पोलीस आयुक्त जे मधुकर पांडे आहेत त्यांच्या आदेशाप्रमाणे, अ, प्रत्येक पोलीस स्टेशनच्या हद्दीत ही नाकाबंदी, अ, करण्याचे आदेश आहेत. तर हा म्हाडा रोड हा विरार नालासोपारा लिंक रोड आहे. अ, नालासोपाऱ्यावरनं गाड्या येतात, विरारवरनं नालासोपाऱ्याला गाड्या जातात. त्यामुळे या लिंक रोडवरती दिनेश सारंग यांनी म्हटलं चोवीस तास फक्त आणि फक्त मयुरेश दादा, धन्यवाद. मी लोकांच्या सेवेसाठी आहे, पण पोलीस कर्मचारी हे कायदा सुव्यवस्था राखण्यासाठी आहेत. अ, त्यामुळे आपण जर बघितलं तर या लिंक रोडला म्हाडा जो आपला परिसर आहे, आपलं होम ग्राउंड आहे, मयुरेश वाघचा, अ, वर्च वर्चस्व विरार पश्चिम भागात सगळ्यात जास्त ठिकाणी कुठे असेल तर ते विरार पश्चिमला सर्व सगळ्याच ठिकाणी आपलं एक का, काम आहे. आपलं आपला द-, थोम-, दबदबा हा शब्द म्हणणं योग्य नाही, पण लोकांमध्ये आपलं स्थान आहे. लोकां, लोकांचं आपल्यावर प्रेम आहे, आपलं, अ, लोकांच्या मनात स्थान आहे. आपण जर बघितलं तर ही आता एक गाडी टू व्हीलरवाल्या, वाल्याला पोलिसांनी अडवलं, त्याच्याकडे कागदपत्र.
डिक्की ओपन करे भाई.
दिनेश सारंगाने म्हटलं की कोणी काही म्हणो, यावेळेला मयुरेश दादाच महापौर होणार. खरं तर त्याचा काही इथे विषय नाही आहे, आमचं काम निरंतर चालू राहते. ही नाकाबंदी इकडे आहे आणि पोलीस बऱ्याच वेळेला रात्रीच्या वेळेला मनीष जोशी यांनी म्हटले रात्रीच्या वेळेला भरपूर रिक्षावाले रात्रीच्या वेळेला अव्वाच्या सव्वा भाडं वसूल करतात आणि रेट जास्त सांगतात. हा ट्रॅफिक पोलिसांचा विषय आहे, हे शहर पोलीस आहेत, त्यामुळे रिक्षावाल्यांवर कारवाईचा विषय आहेच.
विजय यादव.
ज्यांची ज्यांची पोलिसांकडनं नाकाबंदी केली जाते, तपासणी केली जाते, त्या लोकांचं रजिस्टरमध्ये नाव पण नोंदवून घेतलं जाते. जर असं काय वाटलं तर फोटो पण काढून घेतले जात आहेत. यांच्यासोबत दररोज एक ट्रॅफिक पोलिसांचा कर्मचारी असतो, ट्रॅफिक पोलीस असतो, म्हणजे एक जो ट्रॅफिक पोलीस दंडात्मक कारवाई करतो, म्हणजे ट्रिपल सीट कोणी असेल, भरधाव वेगात कोण जात असेल, दारू पिऊन कोण गाडी चालवत असेल किंवा कुठलाही मोटार वाहन कायद्याच्या क कलमाचं उल्लंघन जर कोणी केलं तर त्याच्यावर कारवाई करण्यासाठी पोलीस तयार आहेत. हे ही दृश्य विरार म्हाडा लिंक रोडची आहेत. अरे आपला माणूस आहे. काही चांगले लोक सुद्धा भेटतात ज्याच्यामध्ये कामावरनं घरी परतणारे आहेत आणि चांगली माणसं आहेत, आपली माणसं आहेत की जी कामावरनं उशिरा परततात, ट्रॅफिकमध्ये अडकलेले असतात. पोलिसांचा कोणालाही त्रास देण्याचा, विनाकारण त्रास देण्याचा उद्देश नसतो किंवा नाही आहे, पण थोडंसं शिस्तीचं पालन केलं पाहिजे, नियमांचं पालन केलं पाहिजे. हा विरार नालासोपारा लिंक रोड म्हणजे जुना जकात नाका म्हाडा जो आपल्या प्रयत्नाने झालेला रोड आहे. म्हाडा ते नालासोपारा लिंक रोड मी आणि खासदार राजेंद्र गावित आमच्या प्रयत्नातून दोन वर्षापूर्वी हा रस्ता झाला. इथले डिवायडर, इथले सगळा हा रोड सगळ्यात चांगला वसई विरारमधला रोड आहे आणि याच रोडवर महानगरपालिकेचं मुख्य कार्यालय आहे. याच रोडवरती दिनेश सारंग, तुम्ही मला माझ्या मोबाईलवर उद्या फोन करा, eight eight zero six seven nine double one double one. आपण या विषयावर बोलूया.
एम एच झिरो दोन डी जे डबल झिरो भेटली का?
आकाशचं म्हणणं आहे की मयुरेश भाऊ कधी विरार पूर्वेला पण व्हिजिट करा, विरार पूर्व पण आपलाच एरिया आहे. मी विरार पूर्वेला पण येतो, काम करतो, पण विरार पूर्व आणि पश्चिम दोन्ही ठिकाणी. दिनेश सारंग, तुम्ही मला उद्या फोन करा, ग्लोबल सिटीच्या विषयावर आपण बोलूया. Eight eight zero six seven nine double one double one या नंबरवर फोन करा. मी खास करून इथे जे अधिकारी आहेत, हे अधिकारी स्वतः जातीने एक ते तीन वाजेपर्यंत इकडे हजर आहेत. त्यांना त्यांना जे आदेश वरिष्ठांकडनं आलेले आहेत त्याचं पालन ते करता आहेत. पोलीस रस्त्यावर दिसणं, पोलिसिंग होणं, चांगलं प्रभावी पोलिसिंग होणं म्हणजेच गुन्हेगारांवर वचक राहतो. गुन्हेगारांमध्ये एक प्रकारची पोलिसांची दहशत राहते आणि ती असणं फार महत्त्वाचं आहे. काल परवा इकडे एक घरफोडी बोळींज पोलीस स्टेशनच्या हद्दीमध्ये झाली, त्यामुळे या सगळ्या गोष्टींवर अलर्ट मोडवर पोलीस आहेत आणि येणाऱ्या म्हाडा रोडवर येणाऱ्या प्रत्येक वाहनाची तपासणी केली जाते. तुम्ही म्हणाल की मयुरेश भाऊ तुम्ही एवढ्या रात्री, तर तुम्हाला माहिती आहे की तीनशे पासष्ट दिवस आणि चोवीस तास लोकांच्या एका फोनवर आपण लोकांच्या सेवेसाठी धावून जातो, लोकांना मदत करायला आपण सज्ज असतो. आणि त्यामुळेच आता आपण बघितलं खरं तर बरेचसे कुठे छोटे मोठे काही प्रॉब्लेम झाले, छोटे मोठे काही कार्यक्रम असले, लोक हक्काने मला बोलवतात आणि तिकडे मी जातो. त्यामुळे त्यामुळे हा मयुरेश भाऊ रात्री दोन असो, पहाटे तीन असो, चार असो, सा सकाळी सात असो किंवा दिवसा असो, चोवीस तास लोकांच्या हाकेला हजर आहे. ते ग्लोबल सिटी असो, म्हाडा असो, विराटनगर असो, यशवंतनगर असो, तिरुपती नगर असो, गोकुळ टाउनशिप असो, फुलपाडा असो, विरार पूर्व पश्चिम सगळ्या ठिकाणी आपण लोकांच्या सेवेसाठी धावून जातो. हाकेला हजर हे आपली लोकांमधली ओळख आहे. आणि फक्त असं नाही की टू व्हीलरच तपासल्या जातात, तरी एक चांगली पॉश गाडी आहे, ती पॉश गाडीसुद्धा पोलिसांकडनं तपासली जाते आहे, त्यांच्याकडनं सुद्धा हा एक मोठा मुद्दा आहे.
भाऊ यांनी म्हटलंय वसई विरारमध्ये तुमच्यासारख्या पत्रकारांची गरज आहे. भाऊ म्हणतायत, पण मी आता पत्रकारिता फक्त पॅशन म्हणून करतोय. मी गेले पाच सहा वर्ष किंवा सुरुवातीपासून कॉलेज जीवनापासून मी सामाजिक कार्यामध्ये आ- आघाडीवर आहे. सामाजिक कार्य मला क सामाजिक कार्यात मी जास्त सक्रिय आहे, जास्त रमतो. पाणी आंदोलन केलं, शहराला टँकरमुक्त केलं, शहरामध्ये शहरातल्या नागरी प्रश्नांवर आवाज उठवतोय. त्यामुळे कुठलंही माध्यम असलं, कुठलंही क्षेत्र असलं तरीही चांगलं काम करणं महत्त्वाचं आहे, लोकांची सेवा होणं महत्त्वाचं आहे. बरोबर, तुम्ही बरे आहेत? नाही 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 अरे खूप दिवसांनी. काही लोक गावावरनं परत येतात, काही लोक कामावरनं परत येतात.
संजय सिंह.
दिनेश सारंग, काही मूर्ख लोक मी म्हणेल का जे म्हणतात की एक वर्षापासून मीटर रिक्षा चालू करायला आम्ही सांगतोय. मीटर रिक्षा चालू करायला आम्ही हॉकर्सला सपोर्ट कोण करतंय? जो आता कमेंट करतोय त्याला विचारायचं, हॉकर्सला सपोर्ट कोण करतंय? हॉकर्स कोणाच्या आशीर्वादाने बसतायत? शहराचं विद्रुपीकरण कोणाच्या विद्रुपीकरण कोण करतंय याची माहिती आहे का ना? एवढ्या रात्री तहानभूक सोडून जनतेसाठी कार्य करणारे खूप कमी आहेत. आकाशने परत कमेंट केलेली आहे. जो कोणी आता कमेंट करतो आहे तो कुठल्या पक्षाचा आहे मला माहीत नाही. त्याला मला विचारायचं आहे की शहराचं विद्रुपीकरण कोण करतंय, गलिच्छपणा कोण करतंय, हॉकर्स कोणाचे आहेत, कोणाची सत्ता आधी होती? त्यांना प्रश्न विचारा, आम्हाला विचारू नका. ज्यावेळेला आम्ही सत्तेत येऊ त्यावेळेला त्यावेळेला करू, आणि ज्या दिवशी जेव्हा आम्हाला मीटर रिक्षा चालू करायची असेल त्यावेळेला आम्ही ते करून दाखवू. तर तू तुम्ही आम्हाला सा- सांगू नका, तुम्ही आम्हाला सांगायची गरज नाही. आम्ही काम करून दाखवलेलं आहे आणि आम्ही काम केलं म्हणून आम्ही इकडे जिंकलो. समोर येऊन विचारा, व्हॉट्सॲपवर बसून आणि घरी बसून क कमेंट करू नका. रस्त्यावर उतरा आणि लोकांवर उतरून काम करून दाखवा, दोन चार लोकांचं भलं करून दाखवा. व्हॉट्सॲपवर बनू नका, सोशल मीडियावर फक्त राहू नका, रस्त्यावर उतरा आणि काम करा.
अरे पाचशे व्ह्यूज, मी काय म्हणतो, तू बघता तुम्ही लोक जे निगेटिव्ह कमेंट करतात, शंभरपैकी एखाद दुसरा असा नासका आंबा असतो. अरे तुम्ही बघूच नका ना व्हिडिओ, तुम्हाला बघायला कोण सांगते, तुम्ही नका ना बघू. असो, असे लोक सगळ्या ठिकाणी असतात. ही नाकाबंदी यांची चालू राहणार आहे तीन ते चार वाजेपर्यंत. आपण अ, अ, आकाश अळे म्हटलं तुमचं स्टेटस काय आणि त्यांचं काय, इग्नोर करा भाई. हो बरोबर आहे, आता काय आहे, असे मु बिंडोक लोक भेटणारच. असो, तुम्ही काही असलं तर तुम्ही मला कमेंटवर सांगा, कुठला प्रॉब्लेम असले, काही कामं असली तर सांगा. हा मयुरेश वाघ तुमच्या सेवेसाठी सज्ज आहे, तत्पर आहे, समर्पित आहे. Eight eight zero eight eight zero six seven nine double one double one माझा नंबर आहे, आपण फोन करू शकता. धन्यवाद. जय महाराष्ट्र, जय श्रीराम. जय महाराष्ट्र, जय श्रीराम.